rajyseva मुख्य परीक्षा एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस चा पेपर आहे आणि प्रश्न क्रमांक आहे अडोतीस. इथे एक म्हण विचारली आपल्याला, केळीवर नारळी अन घर चंद्रमौळी. इथं चंद्र कवळी झालाय आयोगाकडून, पण ती प्रिंटिंग मिस्टेक आहे. चंद्र कवळी असा शब्द नसून चंद्रमौळी असा शब्द आहे. ठीक आहे, तर या म्हणीचा अर्थ असलेला पर्याय कोणता असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर आता बघा, केळी शब्दाचा अर्थ आहे मडकं, गाडग्याचं मडकं किंवा घागर छोटीशी, शेतामध्ये पाणी पिण्यासाठी वापरली जाते बघा, जी मडक्याची असते अशी घागर, तिला केळी असं नाव आहे. आणि त्याच्यावर नारळी याचा अर्थ आहे नारळ फोडल्यानंतर त्याचा जो अर्धा तुकडा असतो, त्यातलं खोबरं काढून घेतल्यानंतर ते जे नारळी असते ते आपण झाकण म्हणून वापरू शकतो, त्यात पाणी पण पिऊ शकतो. तर असा नारळाचा तुकडा वरच्या भागाचा तो त्याच्यावर झाकण म्हणून ठेवलेला आहे. तर केळीवर नारळी असा अर्थ. आणि पुढं घर चंद्रमौळी. आता चंद्रमौळी म्हणजे काय, तर मौळी शब्दाचा अर्थ आहे माथा, मस्तक. जर तुम्ही घरात झोपला असाल आणि वर बघत असाल तर वर तुम्हाला माथ्यावरती जर चंद्र दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घराला छप्पर नाही, कारण घरामधून आतमधून तुम्हाला चंद्र दिसतो याचा अर्थ घराला छप्पर नाही, याचा अर्थ की तुमच्या तुमच्याकडे अत्यंत गरीबी आहे. एक तर तुमच्याकडे पाणी पिण्यासाठी भांड पण नाही चांगलं, गाडग्याचं मडकं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही झाकण म्हणून सुद्धा नारळाची ती नारळाचा वरचा भाग, अर्धा भाग वरचा जे आवरण असतं त्याचा भाग तुम्ही झाकण म्हणून वापरता, याचा अर्थ तुमची गरिबी आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या घराला छप्पर सुद्धा नाही, कारण तुमच्या घराच्या माथ्यावरती तुम्हाला चंद्र दिसतोय म्हणजे तुमचं घर चंद्रमौळी आहे. आणि मग आता खाली पर्याय बघा, अत्यंत श्रीमंत स्थिती असणे, अत्यंत गरिबीची स्थिती असणे, तर शंभर टक्के बरोबर आहे, अत्यंत गरिबीची स्थिती असणे हे उत्तर आलं पाहिजे. प्रश्न क्रमांक अडोतीस आहे, उत्तर बी आहे. बी कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसतंय आपल्याला, फक्त बी बरोबर ए सी डी चूक. तर आपण अडोतीसचं उत्तर पर्याय क्रमांक तीन आलंय का बघूया. प्रश्न क्रमांक अडोतीस, उत्तर क्रमांक तीन. तर प्रश्न क्रमांक अडोतीसचं उत्तर तीन क्रमांक आलेला आहे.